खरोखरच असा सरपंच पुन्हा होणे नाही, कारण की सरपंच संतोष देशमुख यांचा एक व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल झालेला आहे आणि तो व्हायरल व्हिडिओ त्यांचा शेवटचा व्हिडिओ असल्याचं सांगण्यात येत आहे. सरपंच संतोष देशमुख यांनी त्यांच्या गावासाठी बरंच काही काही केलेलं आहे. म्हणजे गावासाठी बऱ्याच योजना, गावामध्ये झाडे तसेच अनेक पुरस्कारसुद्धा गावाला त्यांनी मिळवून दिलेले आहेत. बरं, असं नाही की त्यांनी फक्त हे पैशासाठी केलेलं आहे. तुम्ही तिथे त्यांच्या घरी जरी जाऊन बघितलं तर त्यांचं घर आता कसं आहे, म्हणजे ते अक्षरशः पडक्या घरात राहतात आणि त्यांनी पैशासाठी कधीही काम केलेलं नाही, एवढंच या व्हिडिओमधून किंवा त्यांच्या आजपर्यंतचं कारकिर्दीमधून दिसून येत आहे. तर महाराष्ट्रामध्ये बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावात 9 डिसेंबर 2024 रोजी घडलेल्या सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणाने राज्यात खळबळ उडाली होती. या प्रकरणाची चौकशी करणाऱ्या SITने 1 मार्च रोजी आरोपपत्र दाखल केलेलं आहे. आता या आरोपपत्रात संतोष देशमुखांच्या हत्येच्या वेळचे फोटो आणि व्हिडिओ समोर आलेले आहेत. यानंतर सर्व स्तरातून हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. आता संतोष देशमुखांचा एक व्हिडिओ व्हायरल होत आहे. हा व्हिडिओ त्यांचा शेवटचा व्हिडिओ असल्याचं बोललं जात आहे. आरोपींच्या मोबाईल फोनमध्ये तपासात पथकाने जप्त केलेल्या फोटो, व्हिडिओ हत्येची क्रूरता समोर आल्यानंतर संपूर्ण बीड जिल्ह्यात वातावरण हे तणावपूर्ण बनलेलं होतं. संतोष देशमुख यांची अमानुष हत्या करण्यात आलेलं चित्रामध्ये दिसून आलं. त्यानंतर सरपंच संतोष देशमुख यांच्या निर्घृण हत्येशी संबंधित व्हिडिओ आणि छायाचित्रे हे सार्वजनिक झाले आहेत, ज्यामध्ये आरोपींनी क्रूरतेच्या सर्व मर्यादा ओलांडलेल्या आहेत. तुम्हाला इथं व्हिडिओमध्ये पाहायला मिळत असेल की संतोष देशमुख यांचा व्हिडिओ हा व्हायरल होत आहे. ते या सत्कारासाठी तहसीलदारासोबत बसलेले दिसत आहेत. या व्हिडिओतून त्यांचा शांत स्वभाव दिसून येत आहे, तसेच त्यांच्या साधेपणाचे कौतुक लोक करत आहेत. मात्र अशा शांत स्वभावाच्या व्यक्तीला मारून त्या नराधमांना काय मिळालं, असंच अनेकांचं मत येत आहे किंवा रोष व्यक्त होत आहे. खरोखरच ती मारणारी लोक जी आहेत ती माणसं नाहीत. तर शेवटी असं घडलं होतं की संतोष देशमुख त्यांना मारायच्या अगोदर ते म्हणाले होते की मला माझ्या मुलीसाठी सोडा, माझे हातपाय तोडले तरी चालतील, परंतु माझ्या मुलीसाठी सोडा. असंही त्यांचे शब्द ऐकून अक्षरशः संपूर्ण महाराष्ट्रातील लोकांच्या डोळ्यात पाणीही आलेलंच होतं. आणि त्यानंतर मग आता हे अजून एक हा त्यांचा व्हिडिओ शेवटचा आलेला आहे, जिथे तुम्ही पाहू शकता की तहसीलदार खुर्चीवर बसलेले दिसत आहेत आणि त्यानंतर त्यांच्या शेजारी ते बसलेले आहेत. आणि व्हिडिओतून, त्यांच्या फोटोतून आणि तुम्ही त्यांना कुठेही जरी पाहिलं आणि त्यांना फोटोत व्हिडिओत कुठे जरी पाहिलं तरी महाराष्ट्रातील एक ना एक व्यक्ती डोळे झाकून सांगू शकतो त्याच्या संतोष देशमुख यांच्या चेहऱ्यावरून की हा माणूस कसा असू शकतो.
तो किती गरीब स्वभावाचा आहे हेच सगळ्यांना समजतं. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्राच्या डोळ्यात हे पाणी आलेलं आहे. कारण की Santosh deshmukh हे महाराष्ट्रातील बऱ्याच लोकांच्या ओळखीचे नव्हते, म्हणजे काही लोकांनी तर त्यांना या अगोदर पाहिलंसुद्धा नव्हतं, तरीसुद्धा त्यांच्या डोळ्यात पाणी येत आहे. म्हणजे तो व्यक्ती किती <clears throat> काय म्हणूयात की आपण किती गरीब स्वभावाचा असेल, किती मनमिळाऊ स्वभावाचा असेल, हे मस्साजोग गावातील लोकांनाच माहिती असेल. आणि तसं आपल्यालासुद्धा दिसून येतं व्हिडिओच्या फोटोच्या मार्फत. तर अशी घटना आहे. त्यांचा व्हिडिओ शेवटचा जो आला होता तो तुम्हाला आता मी दाखवला. त्याचबरोबर हा व्हिडिओ तुम्हाला जर <clears throat> पाहिजे असेल तर तुम्ही मला व्हॉट्सअप करू शकता. तर आजचं हे प्रकरण, आजचा हा व्हिडिओ असा होता. तुम्हाला या घटनेबद्दल, या व्हिडिओबद्दल काय वाटतं आणि त्या नराधमांना काय फाशी झाली पाहिजे त्याबद्दल तुम्ही आम्हाला जरूर कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. आणि त्यांना कशा प्रकारे तडफडून हे मारलं गेलं पाहिजे ते सुद्धा आम्हाला बघायला नक्कीच आवडेल. तुमच्या कमेंट्स आम्हाला जरूर कळवा.